नेमकं कीर्तनात काय भाष्य केलं किंवा काय त्यांनी मांडलं किंवा कॉन्ट्रोवर्सी होईल असं काही ते बोललेत का आणि त्यानंतर ही प्रतिक्रिया आली का, हे पहिल्यांदा तपासलं पाहिजे. कीर्तनकारांनी धर्माचं महत्त्व सांगत असताना किंवा वारकरी संप्रदायाचं महत्त्व मांडत असताना इतर धर्मीय लोक दुखावणार नाहीत याची पण काळजी घेतली पाहिजे, कारण महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची एक मोठी परंपरा आहे. या माध्यमातून कुठल्या धर्माच्या विरुद्ध जर ते कीर्तनकारांनी चुकीचं भाष्य केलं असेल तर ती प्रतिक्रिया येणं स्वाभाविक होती, पण त्यांनी तसं केलं नसेल तर मात्र जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी. आणि जर त्यांनी जातीयवाद निर्माण करणारं, जातीय तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलं असेल तर त्या कीर्तनकारावर सुद्धा कडक कारवाई व्हावी.
बाळासाहेब थोरातांवरती देखील जे आहे आरोप लावण्यात येत आहे.
ते आरोप ते कुठल्या याच्यामधून लावतायत, म्हणजे राजकीय चष्म्यातून ते आरोप लावतायत का हे बघितलं पाहिजे. कारण परत संगमनेर विधानसभा म्हटल्यानंतर अनेक वर्ष तिथे बाळासाहेब थोरात यांचं वर्चस्व होतं. आता मला वाटते खताळ साहेब तिथे विद्यमान विधानसभेचे सदस्य आहेत आणि हे होत असताना असं कीर्तनकार येतात, कीर्तनात दंगे होत आहेत म्हणजे हे तर वाईटच परिस्थिती आहे. कीर्तनकारांनी नेमकं काय केलं, असं काय बोललेत की कीर्तनकारावर लोक चालून गेले? त्यांनी काही हिंदू मुस्लिम कॉन्ट्रोवर्सी तिथं केली आहे का? त्यांनी काही तिथं सामाजिक ध्रुवीकरण होईल असं काही तुकोबाचं एखादं प्रमाण घेऊन त्यांच्या सोयीनं त्याचं प्रमाणाचं हे वापरलंय का? ह्या सगळ्या जर गोष्टी होत असतील तर ते कीर्तनकाराचं कीर्तन तपासणं महत्वाचं आहे. कारण विषारी विष जर प्रबोधनातून आणि कीर्तनातून पेरायला तुम्ही लागलात तर महाराष्ट्राच्या हे हिताचं नसेल.
राज्यभरात मुसळधार पाऊस पडतोय, अनेक ठिकाणी जे आहे ते शेतीचं पण नुकसान झाले, जनावरही काय दगावले, पुरुषही देखील जे आहे ते शेतकरी आहेत दगावले. एकंदरीत काय परिस्थिती आहे, काय सांगाल?
बैल पोळा सण तोंडावर असताना आपल्या बळीराजाला अस्मानी संकटाचं हे मोठं सावट महाराष्ट्रावर आलंय. कदाचित ओला दुष्काळ पळावा अशी चिन्ह या निमित्तानं उभी झालेली आहेत. आमच्या वाशिम अकोला जिल्ह्यामध्ये अनेक गावांमध्ये ढगफुट्या झाल्यात. काल आम्ही जाणार होतो पण दौऱ्याला इकडे यावं लागलं, त्यामुळे आमचे कार्यकर्ते तिथे गेलेत. नांदेड मराठवाडा या भागामध्ये सुद्धा आपण बघितलं असेल अनेक जनावरं वाहून गेली. एक तर चिमुरडी तीन वर्षाची दुर्दैवी तिचा भिंत पडून कोसळून दुर्दैवी अंत झाला. अनेक ठिकाणी कोकणात सुद्धा तीच परिस्थिती, मुंबईत म्हणजे अख्खं राज्य हे पाण्याखाली सध्या आहे. धरणं ओव्हरफ्लो झाल्यामुळे विसर्ग मोठ्या प्रमाणात होतोय आणि शेतकऱ्यांवर आलेलं अस्मानी संकट. पण आता तात्काळ याचे पंचनामे झाले पाहिजेत. महामारी येऊ नये गावात, अनेक ठिकाणी मंदिरावर लोक बसलेली आहेत, तर यातून काढण्याकरता डिझास्टर मॅनेजमेंटचा आढावा सुद्धा आता उपमुख्यमंत्री अजितदादा घेतात. कृषी मंत्री कालपासून या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. अक्षरशः डोळ्यात पाणी येईल, कारण बैलपोळ्याच्या पूर्व तयारीतच अशा प्रकारचं संकट कोसळणं हे निश्चितच मला असं वाटते वेदनादायी आहे माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलाला. आणि हे लवकर संकट दूर हो आणि शेतकऱ्याच्या पाठीशी वेळ पडला तर एखादी योजना बंद करता आली तरी चालेल, पण शेतकरी आपला उपाशी राहता कामा नये अशी विनंती आम्ही सरकारला केली.